मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत की मासिक शिवरात्रीला आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत. तर ते उपाय केल्याने आपल्याला जीवनातील जी आर्थिक परिस्थिती आहे तर ती मजबूत व्हायला मदत होते आणि त्याशिवाय शिवाचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर मासिक शिवरात्रीची पूजा कशी करायची? तर मासिक शिवरात्री, शिवरात्री आणि शिवाची रात्री म्हणजे ही पूजा आपल्याला रात्री करायची आहे. तर ही पूजा आपल्याला 7:30 नंतर आपण मासिक शिवरात्रीची म्हणजे मासिक याने महिन्यातील शिवरात्री, महिन्यातील शिवरात्री म्हणजे एकच दिवस हा अमावस्याच्या अगोदर हा दिवस येतो, एक दिवस अगोदर हा दिवस शिवरात्रीचा येतो. तर या दिवशी आपल्याला पार्थिव शिवलिंग बनवायचे आहे आणि त्याच्यावर 108 बिल्वपत्र आपल्याला अर्पण करायचे. त्याचा अगोदर रुद्राभिषेक करायचा आहे, गोडधोड नैवेद्य द्यायचे आहे. आणि गोडधोड नैवेद्यामध्ये काय द्यायचे तर गोडधोड नैवेद्यामध्ये शिवाला गव्हाच्या पिठापासून जे पण पदार्थ बनवलेले असतील तर ते खूप आवडतात. तर गव्हाच्या पिठाचे पदार्थ बनवायचे आहेत. तर याच्याने शिव लवकर प्रसन्न होतात. आणि पार्थिव शिवलिंगाची पूजा आपल्याला आपल्या घरी देवघरासमोर पार्थिव शिवलिंग एका तामणामध्ये बनवायची आहे. त्या अगोदर शिवलिंग बनवण्याच्या अगोदर एक बेलपत्री खाली ठेवायची आहे. जर आपण बेलपत्रीवर शिवलिंग बनवली तर भोले महादेव शिवशंभू आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होते. जर जे कोणाचे पैसे अडकलेले असतील, पैसे मिळत नसणार तर हा उपाय नक्की करा. तर तुम्हाला कुठला उपाय करायचा आहे तर मासिक शिवरात्रीच्या म्हणजे दर महिन्याच्या शिवरात्रीला तुम्हाला पार्थिव शिवलिंग बनवायचे आणि 108 तांदूळ तुम्हाला शिवाला अर्पण करायचे आहे, शिवचालिसाचं पठण करायचं आहे, 108 नाव शिवशंभूचे करायचे आणि भोले बाबाला प्रार्थना करायची. 108 तांदूळ अर्पण करून तुम्हाला प्रार्थना करायची की जेणे तुमचे पैसे अडकलेले पैसे जे आहेत ते लोक देत नाही आहे, बरकती तुमच्या घरात नाही आहे, इकडे पैसे आला म्हणजे इकडे लगेच संपतो, तर त्याच्यावर हा रामबाण इलाज आहे. तर शिव महापुराणमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर मी तुम्हाला संपूर्ण शिव महापुराणमधले उपाय आणि संपूर्ण माहिती शिव महापुराणातीलच सांगणार आहे. माझ्या मनात मी काहीच सांगणार नाही आहे. तर जे शिव महापुराणामध्ये सांगितलेलं आहे तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर शिव महापुराणातले हे उपाय अत्यंत चमत्कारिक आहेत आणि आपल्याला श्रद्धेनुसार आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर या दिवशी पार्थिव शिवलिंग आपल्याला रात्री 7:30 वाजता करायची, कारण रात्रीला शिवरात्री म्हणजे रात्री समय हा समय राहतो, म्हणून रात्रीच्या वेळेस आपल्याला ही पूजा करायची. 7:30 नंतर तुम्ही 10, 11, 12 केव्हा पण तुम्ही पार्थिव शिवलिंग तुमचे घरातले कामं झाल्यानंतर तुम्ही करू शकतात. तर पार्थिव शिवलिंगासमोर तुम्हाला 108 बेलपत्री, 108 तांदूळचे दाणे, ओम नमः शिवाय. जर तुम्हाला 108 नाव शिवशंभूचे येत नसणार तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करून मनातल्या इच्छा शिवशंभूला सांगायच्या आहे आणि आपला पदर पसरवायचा आहे की हे भोले बाबा, आमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करा. आमचे जे काही अडकलेले पैसे आहेत तर जे अडकलेले पैसे जे कोणी देत नाही त्याचं नाव घेऊन तुम्ही ते अडकलेले पैसे शिवाला आपल्या मनाची गोष्ट सांगा आणि तुम्ही त्यानंतर शिवाला प्रार्थना करा, आरती करा, कर्पूर गौरम करून कापूर लोंग वगैरे जाळा. असे केल्याने तुमचे जे कोणी पैसे देत नसणार तर तुमचे पैसे द्यायला मदत होईल. आणि ही शिवलिंग बनवल्यानंतर रात्रभर राहू द्यायची. शिवरात्री ही शिवरात्री म्हणजे शिवाची संपूर्ण रात्र. तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला रात्रभर शिवलिंग राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचंय. पण तुमची पूजा अर्चना झाल्यानंतर तुम्हाला अलगद त्या शिवलिंगाला हलवायची. जसं आपण गणपतीला विसर्जन देतो, अलगद हलवतो आणि ज्या वेळेस आपल्याला म्हणजे नदीमध्ये आपल्याला विसर्जन करायचं आहे, जेव्हा उचलायचं आहे तेव्हा आपण उचलतो. पण शिवलिंगाला तुमची मनाची इच्छा, तुमची पूजा झाल्यानंतर, नैवेद्य झाल्यानंतर तुम्ही थोडा वेळ तुमच्या घरात शिवाला राहू देऊ शकता. 2 तास, 3 तास तुम्हाला जेव्हा वाटलं तोपर्यंत तुम्ही त्या शिवाला राहू देऊ शकता. कारण शिवजी हे शिवलोकातून पूर्ण परिवारासह आपल्या घरी आलेले राहतात, तर त्यांना राहू द्यायचे आणि थोडा वेळ राहिल्यानंतर 1-1.5 तास, 2 तास, 3 तास पण आठवणीने अलगद तुम्हाला विसर्जन द्यायचे, म्हणजे अलगद शिवलिंग हलवायची, रात्रभर राहू द्यायची. दुसऱ्या दिवशी त्या शिवलिंगाजवळ एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा, 2 अगरबत्ती, शिवाची आरती केल्यानंतर तुम्हाला ती पार्थिव शिवलिंग गमल्यामध्ये विसर्जन करून द्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला शिवरात्रीची ही पूजा करायची आहे. तर तुम्हाला काही अजून शिवरात्रीच्या सर्व मनोकामना पूर्ण करता काही उपाय सांगणार आहे, तर ते तुम्ही उपाय करू शकतात. असे मानले जाते की शिवालयात किंवा घराच्या पूर्व भागात बसून शिवमंत्राचा जर आपण जप केल्यास अधिक फळ मिळते. तर जेवढं पुण्यफळ आपल्याला घरात पूजा केल्यावर मिळते तेवढं कोटी गुणा पुण्यफळ आपल्याला मंदिरामध्ये जाऊन पूर्ण फळाची प्राप्ती होते. पण शिवरात्रीची पूजा ही आपल्याला घरीच करायची. तुम्ही मंदिरात जाऊ शकता रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस तुम्ही शिव मंदिरात दर्शन घेऊन आपल्या घरीच तुम्हाला शिवलिंग बनवायची आहे. मासिक शिवरात्रीची ही शिवलिंग तुम्हाला घरीच बनवायची आहे. तर तुम्हाला असे म्हणतात की पार्थिव शिवलिंगासमोर जर आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जर आपण जप केल्यास तर अधिक पुण्यफळाची प्राप्ती होते. आणि मासिक शिवरात्रीच्या पूजेनंतर आपण ब्राह्मणांना सुद्धा भोजन देऊ शकता. यथाशक्ती तुमची जर शक्ती चांगली असेल, पैशांचं चणचण म्हणजे तुमची परिस्थिती एकदम अति चांगली आहे, तुम्ही गरजू लोकांना दान देऊ शकता, तर या दिवशी तुम्ही ब्राह्मण भोजन घालू शकता. आणि ब्राह्मण भोजन भोजन द्यावे व स्वतः भोजन करावे. जो भक्त मासिक शिवरात्रीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळतो त्यांच्या मातापित्यांची सर्व पापे नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे. तर दर महिन्याला कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला मासिक शिवरात्री ही साजरी केली जाते. असे मानले जाते की मासिक शिवरात्रीचे व्रत केल्याने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात. शास्त्रानुसार देवी लक्ष्मी, सरस्वती, इंद्राणी, गायत्री, सावित्री आणि माता पार्वती यांनी शिवरात्रीचे व्रत केले होते आणि शिवाच्या कृपेने त्यांना अनंत फळ मिळाले होते. तर म्हणून हे मासिक शिवरात्री अशी करण्यात येते. तर चतुर्दशीच्या रात्री म्हणजे भगवान शिवाच्या देवी पार्वतीशी विवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे मासिक शिवरात्री रात्री पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी अतिशय विशेष आहे आणि जे शिव महापुराणानुसार ही तिथी खूप अत्यंत खूप खास आहे आणि महत्त्वाची मानली जाते. कारण मासिक शिवरात्री प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येते. या तिथीचा स्वामी भगवान शिव स्वतः आहे. या दिवशी भगवान शिवाच्या पूजेबरोबर शिव परिवारासह, पार्वती मातेसह, कार्तिक स्वामीसह, नंदेश्वर आणि गणेशजीसह संपूर्ण शिव परिवाराची पूजा या दिवशी केल्याने आपल्याला अनंत पुण्यफळाची प्राप्ती होते. तर या दिवशी आपल्याला पूर्ण परिवाराची सर्व सदस्यांची पूजा करायची आहे. सुख आणि शांतीच्या इच्छेने शिवाची पूजा केली जाते आणि त्यासाठी उपवास सुद्धा आपल्याला शिवरात्रीचा ज्यांना करायचा शक्य असेल त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी उपवास सुद्धा करू शकतात. दुपारी दूध फलाहार घेऊ शकता, रात्री भोजन करू शकतात. जर तुम्हाला शक्ती नसणार तर तुम्ही दोघी टाईम जेवण करून फक्त सेवा सुद्धा केल्या, या ओम नमः शिवाय माळा केल्या, पार्थिव शिवलिंगाची पूजा पण केली फक्त तरी सुद्धा चालेल. ज्यांच्या ज्याही प्रॉब्लेम सॉल्वच नाही होत आहे त्यांनी एका तामणामध्ये 3 पार्थिव शिवलिंग करायचे आहेत दररोज 21 दिवसपर्यंत. आणि त्या 3 शिवलिंग तुम्हाला दररोज विसर्जन पण करायचे आहे, परत त्यांची पूजा पण करायची आहे, दररोज विसर्जन करायचे. तर असे वारंवार 21 दिवसपर्यंत तुम्हाला संपूर्ण ही सेवा करायची. असे केल्याने सुद्धा भगवान शिवशंकर आपल्या सर्व मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. या दिवशी शिवलिंगाला फुले अर्पण करावी पांढरी. या दिवशी शिवमंत्राचा 108 वेळा जप करावा. या दिवशी विशेष जप, फुले, फळ, माळा, रुद्राभिषेक केल्याचे खूप महत्त्व मानले गेले आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे अतिशय शुभ असते. पूर्ण विधिपूर्वक उपवास केला जातो. मासिक शिवरात्रीच्या व्रताच्या प्रभावामुळे मनुष्य वासना, क्रोध, लोभ, आसक्ती इत्यादी बंधनातून मुक्त होतो. मासिक शिवरात्रीच्या व्रताचे अजून काय काय फायदे आहेत तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. असे मानले जाते की शिवालयात किंवा घराच्या पूर्व भागात बसून शिवमंत्राचा जप केल्यास अधिक फळ मिळते. मासिक शिवरात्रीच्या पूजेनंतर आपल्याला ब्राह्मण भोजन करणे अतिशय महत्त्व मानले गेले आहे.
तर आपण असे हे काही उपाय तपाय जर केले, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवचौकटावर दिवा लावू शकता. शिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाला, शम्मीच्या झाडाला जर पूजा केली तर, कारण की बेलाच्या झाडामध्ये शिवाचा वास असतो आणि शम्मीच्या झाडामध्ये सुद्धा शिवाचा वास असतो. एक शम्मी पत्र आणि नुसतं शम्मी शम्मी म्हटले तरी सुद्धा आपले पापे जळून भस्म होतात. म्हणून एक शम्मी पत्र सुद्धा आपण शिवाला अर्पण केले तरी आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. शिवचतुर्दशी व्रतामध्ये महादेव शिवासह माता पार्वती, गणेशजी, कार्तिकेजी आणि नंदीश्वरजी शिवगणाची पूजा केली जाते. भगवान शिवाच्या पूजेमध्ये भगवान शंकराचा अभिषेक केला जातो. त्यांचा अभिषेक दूध, दही, मध, पाणी, साखर, गंगाजल, उसाचा रस इत्यादीने केला जातो. अभिषेक झाल्यावर ते बेलपत्र, कुश आणि दुर्वा वगैरे अर्पण करून भगवान शिवाला प्रसन्न केले जातात. शेवटी भांग, धतुरा, नारळ इत्यादी भगवान शंकराला नैवेद्य म्हणून अर्पण करावे. मासिक शिवरात्रीला दिवसभर उपवास करून उपवास केला जातो. दुपारी दूध फलहार घ्यावे. रात्री शिवाची पूजा करावी. पार्थिव शिवलिंगाची मंत्र, जप, फल वगैरे असे केल्याने आपल्यावर शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर आपल्यालाही अशी